नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. आज दिनांक 21 जून 2025 रोजी जळगाव जामोद येथे खंडणी प्रकरणातील आरोपी समाजवादी पार्टीचे पदाधिकारी नसताना लेटरपॅडचा गैरवापर करीत होते. जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस. जळगाव जामोद शहरातील सर्व आरा मशीन मालकांनी खंडणी मागणाऱ्या समाजवादी पार्टीचा तथाकथित पदाधिकारी असलेल्या शेख सईद शेख कदीर व त्यांचा सोबती सय्यद युसुफ सय्यद मुसा यांच्या विरोधात खंडणी मागितल्याप्रकरणी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून याप्रकरणी पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम 308 5 5 3 नुसार खंडणी प्रकरणी शेख सईद व सय्यद युसुफ यांचेवर गुन्हा दाखल केला. या प्रकरणात समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांनी जून 21 रोजी खंडणी प्रकरणातील आरोपी शेख सईद व सय्यद युसुफ यांची पक्षातून 3 महिन्यापूर्वीच हकालपट्टी करण्यात आली असून समाजवादी पार्टीशी कोणताही संबंध नसल्याचे पत्रकार परिषद घेऊन जाहीर केले. दोघेही ब्लॅकमेलिंगद्वारे सरकारी कर्मचाऱ्यांना धाऱ्यावर धरून समाजवादी पार्टीच्या लेटर पॅडचा वापर अधिकारी यांच्या खोट्या तक्रारी करण्यासाठी करीत असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांनी दूरध्वनीवरून महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार अबू आझमी यांना दिल्याने त्या दोघांचीही पक्षातून हकालपट्टी करा असे स्पष्ट आदेश जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांना दिले. त्यामुळे समाजवादी पक्षातून दोघांचीही हकालपट्टी करण्यात आली. त्यानंतर लेखी आदेशच समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र पदाधिकारी परवेज सिद्दीकी यांचे सह लियाकत खान यांनी दिले होते. समाजवादी पार्टीची नवीन जिल्हा कार्यकारिणी जाहीर केल्यानंतर कार्यरत असलेली पूर्वीची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. शेख सईद शेख कदीर व सय्यद युसुफ हे दोघे पदाचा दुरुपयोग करून अधिकारी व सर्वसामान्यांना वेठीस धरत होते. सामान्य नागरिकांना होत असलेल्या त्रासामुळेच पार्टीची बदनामी होत असल्याकारणाने त्यांना पार्टीतून काढण्यात आल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. तसेच नवीन जाहीर कार्यकारिणीच्या प्रती सर्व पोलीस स्टेशन व सर्व कार्यालयांमध्ये दिल्याचेही समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांनी यावेळी सांगितले.
अब ये समाजवादी पार्टी में नहीं है और वो जो यूसुफ है, यूसुफ वो जो जिला उपाध्यक्ष बोल के, कभी जिला संपर्क प्रमुख बोल के तकरारी देता है, वो घाट के नीचे जयपुर कोतली आती है, वो आती है हमारे अंडर में है और वो कहता है कि मुझे याकूब पठान ने नियुक्ति दिया। तो मेरी जनाब अबू आसिम आज़मी साहब से उस दिन बात हुई 2 दिन पहले कि साहब, मैंने उनको बताया कि अबू आसिम आज़मी साहब, ये ऐसा ऐसा विषय है।
हमारे महाराष्ट्र के नेता परवेज सिद्दीकी साहब, लियाकत भाई, इनके कान पर भी मैंने बात डाला कि इससे जो है तो समाजवादी पार्टी का नाम खराब हो रहा और अभी 2 महीने बाकी है चुनाव के लिए। तो मैंने जब अबू आसिम आजमी साहब से फ़ोन पे बात किया तो जनाब अबू आसिम आजमी साहब का मुझको आदेश आया कि आप एक प्रेस कॉन्फ्रेंस करके वो दोनों लोगों को पार्टी से निकालो। मैंने बोला इसमें एक व्यक्ति पार्टी में नहीं है, एक है वो दावा करता है। तो बोले आप प्रेस कॉन्फ्रेंस करके जो है तो उसको पार्टी से बाहर का रास्ता बताओ। तो मैं आज आपके चैनल के माध्यम से ये आपको ये बता देना चाहता हूँ कि समाजवादी पार्टी का सैयद यूसुफ का कोई लेना देना नहीं है। समाजवादी पार्टी में वो नहीं है। जो भी पार्टी का नाम बोलकर पार्टी का दुरुपयोग करके खंडनी वसूल करेगा तो समाजवादी पार्टी के पदाधिकारी और जिला अध्यक्ष उस पर गुना दाखिल करेंगे।